yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. Bhima नदीवर Karnataka नं बांधला 133 कोटींचा नवीन बंधारा.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Maharashtra Karnataka सीमेवर भीमा नदीच्या पात्रात Karnataka सरकारनं 133 कोटी रुपये खर्चून नवीन बंधारा बांधलाय. या बंधाऱ्यात उभय राज्यातील शेतीसाठी पाण्याचा साठा करण्यात येणार आहे. येत्या पावसाळ्यात हा बंधारा कार्यान्वित होणार असल्याची माहिती पाटबंधारे विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे. या बंधाऱ्यासाठी संपूर्ण खर्च Karnataka सरकारनं केला असून 133 कोटी रुपये खर्चून हा बंधारा बांधण्यात आला आहे. तब्बल 2 वर्षे या बंधाऱ्याचं बांधकाम सुरू होतं. नदीपात्रात अचानक पाण्याचा प्रवाह आल्यास 3 तासात संपूर्ण पाणीसाठा रिकामा करता येईल अशी या बंधाऱ्याची रचना आहे. दरवाजे उघडझाप करण्यासाठी 24 तास विद्युत पुरवठा करण्यात येणार असून विद्युत पुरवठा खंडित झाल्यास त्याला जनरेटरची सुविधा पुरवण्यात आली आहे. एकूणच Karnataka सरकारनं बांधलेला हा बंधारा दोन्ही राज्यांना शेतीच्या पाण्याची गरज भागवणार आहे. शासकीय निधी खर्च करण्यात Solapur जिल्हा परिषद पुणे विभागात ठरली अव्वल. उत्तर Solapur तालुक्यात पाणी टंचाईची समस्या वाढत असून 7 गावात टँकरनं पाणी पुरवठा सुरू. 20 गावांमधून पाण्याची मागणी प्रस्तावित.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
19 मे पर्यंत मान्सून दक्षिण अंदमान समुद्रात दाखल होणार. 31 मे पर्यंत केरळसह राज्यात मान्सून वेळेवर दाखल होण्याचा अंदाज. मी देशभक्त आहे, अंधभक्त नाही, उद्धव ठाकरेंचं फडणवीसांना प्रत्युत्तर. कालच्या सभेत सगळे भाडोत्री नेते होते असं म्हणत राज ठाकरेंवरही केली टीका. प्ले ऑफचं तिकीट कुणाला मिळणार? आज धोनीच्या चेन्नई संघाचा की विराटच्या बंगळुरू संघाशी रंगणार सामना?
Solapur पुणे हायवे, शिवाजीनगर बाळे येथे कुबेर संकुल या प्रकल्पात घर आपल्या बजेटमध्ये, तेही अगदी शहर हद्दीत. फक्त 21 लाखात आपल्या स्वप्नातील बंगला. बँक लोन सुविधा उपलब्ध. कुबेर संकुल, भूमी डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. बुकिंगसाठी संपर्क विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, 7709852008.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती। ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती। शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए। पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
संसदेमध्ये असला राडा कधीच झाला नसेल. तैवानच्या संसदेतील सभागृहात खासदारांमध्ये तुफान हाणामारी, व्हिडिओ व्हायरल.
भाजपला आता RSS नकोय, ज्या शिडीनं वर आले तीच सोडायला तयार, प्रकाश आंबेडकरांचा टोला. देशभरात उष्णतेचा कहर, उत्तर प्रदेश, दिल्ली आणि राजस्थानमध्ये तापमानाचा पारा 46 अंशांच्या पुढे. आता फक्त पाडा म्हणालो, विधानसभेत एक एक नेत्यांचं नाव घ्यावं लागेल. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंचा आक्रमक पवित्रा. विराट कोहली BCCIवर झाला नाराज, इम्पॅक्ट प्लेयर हा नियम रद्द करण्याची केली मागणी.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
प्रख्यात बँकर आणि ICICIचे माजी अध्यक्ष नारायण वाघुले यांचं निधन. 88व्या वर्षी चेन्नईत घेतला अखेरचा श्वास. भाजपा अध्यक्ष JP Nadda म्हणाले, भाजपला एकेकाळी संघाची गरज लागायची, पण आता सक्षम असल्यानं आम्ही आमचा पक्ष चालवतो. Maharashtra त 48 पैकी 46 जागा इंडिया आघाडी जिंकणार, काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंचा दावा. नागपूरकरांची चिंता मिटली, ऐन उन्हाळ्यात देखील तोतलाडोह धरण 50% भरलं, इतर धरणांमध्ये पुरेसा पाणीसाठा. देशातील जुमला पर्व 4 जूनला संपणार आणि इंडिया आघाडीचं सरकार येणार, उद्धव ठाकरे यांचं प्रतिपादन.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
नाशिकजवळ गोदान एक्सप्रेसच्या डब्याखालून धूर, जीवांच्या आकांतानं प्रवाशांच्या उड्या, गाडी रवाना, कोणतीही जीवितहानी नाही. निवडणुकीनंतर अमोल कीर्तीकर भाजपसोबत जातील, 100% जाणार, प्रकाश आंबेडकरांचा दावा. काँग्रेसमध्ये औरंगजेबाचा आत्मा घुसलाय, त्यांना जिझियासारखा कर लावायचा आहे, योगी आदित्यनाथ यांचा आरोप.
विदर्भात अवकाळी पावसाचा जोर कायम. पुढील 5 दिवस नागपूरसह सर्व जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.